नमस्कार, तुम्हा सर्वांचं Jyoti's kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण परफेक्ट असा पंजाबी स्टाईल राजमाचावल कसा बनवायचा ह्याची एकदम सविस्तर आणि सोप्या पद्धतीने रेसिपी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. पंजाबी स्टाईल राजमा बनवण्यासाठी मी ते अर्धी वाटी राजमा रात्रभर भिजत ठेवला होता. मस्त असा राजमा भिजलेला आहे. तुम्हाला इथे मोठ्या साईजचा राजमा वापरायचा असेल वापरू शकता किंवा लाल रंगाचा असा छोट्या साईजचा राजमा भेटतो तो वापरला तरी देखील चालेल. आता राजमा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि कुकरमध्ये संपूर्ण राजमा टाकून घेतला. यामध्ये आता भरपूर पाणी टाकून घ्यायचं, खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. एक काळी मिरची, एक स्टारफूल आणि 1 इंच दालचिनीचे तुकडे टाकून घेतलेले आहे. कुकरला झाकण लावून मोठ्या गॅसवर 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. आता जिरा राईस बनवण्यासाठी टोपामध्ये 1 चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, 7-8 काळी मिरी आणि 1 स्टारफूल टाकून घेतलं. सर्व खडे मसाले मीडियम फ्लेमवरती 1 मिनिटभर परतून घेतले. त्यानंतर यामध्ये 1.5 ग्लासभर पाणी टाकून घेतलेलं आहे. यावर झाकण ठेवून गॅस मोठा करून उकळी काढून घेऊया. पाण्याला उकळी येते तोपर्यंत इथे मी 1 वाटी तांदूळ साफ करून 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. जिरा राईस बनवण्यासाठी तुम्ही हवा तो तांदूळ इथे वापरू शकता. मी साधा तांदूळ वापरलेला आहे. पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता पाण्यामध्ये मीठ देखील व्यवस्थित असं विरघळलेलं आहे. चमच्याने अशा पद्धतीने ढवळून घेतलेलं आहे. यामध्ये आता स्वच्छ धुवून घेतलं सर्व तांदूळ टाकून घेऊया. यामध्ये आवडीप्रमाणे भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि चमच्याने पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि आपल्याला हा जो भात आहे तो व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवरती. मधून अधून ढवळत आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे टोपाला खाली चिकटून भात करपणार नाही. 3-4 मिनिटांनी बघू शकता भातातलं बरंचसं पाणी आटलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून गॅस एकदम कमी करायचा आणि 5-6 मिनिटं भात अशा पद्धतीने शिजवून घेतलेला आहे. हे बघा, मस्त असा जिरा राईस आपला शिजवून तयार आहे. आता हा भात गरम असल्यामुळे थोडासा चिकट वाटतो, परंतु थंड झाल्यामुळे एकदम सुटसुटीत भात तयार होतो. मस्त असा भात शिजलेला आहे. आता झाकून बाजूला ठेवून देऊया. कुकर देखील 5-6 शिट्ट्या करून थंड करून घेतलेला आहे. आता राजमा शिजला की नाही चेक करूया. मस्त असा राजमा देखील शिजला आहे. इथे कढईमध्ये 1.5 चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि 2 मोठे कांदे अशा पद्धतीने उभे पातळ कापून घेतलेले आहे. आता हा सर्व कांदा तेलावरती छान असा गोल्डन रंग येईस्तोवर परतून घ्यायचा आहे. पंजाबी स्टाईल राजमा बनवत असताना त्यामध्ये भरपूर कांदा वापरला जातो. 2-3 मिनिटांमध्ये कांदा बघू शकता मस्त असा गुलाबी रंगावरती परतला गेला आहे. प्लेटमध्ये काढून थंड करून घेतलेला आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अशा पद्धतीने कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. कढईमध्ये पुन्हा 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं छान फुललं की यामध्ये 1.5 चमचाभर अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे आणि अद्रक लसूण पेस्ट जी आहे ती गॅस कमी करून 1 मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चा वास पूर्णपणे निघून जातो. मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाकून घेतली. हळद पावडर देखील 30 ते 40 सेकंद परतून घेऊया मंद गॅसवरती.
हळद पावडर परतून घेतल्यानंतर यामध्ये टोमॅटो प्युरी टाकून घ्यायची आहे. 2 पिकलेले टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतले आणि त्यांची संपूर्ण प्युरी मी इथे टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो प्युरी जी आहे ती छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचाभर मीठ टाकून घेतलं. मिठामुळे टोमॅटो प्युरी पटकन शिजली जाते. तर यावर झाकण ठेवून 1 मिनिटभर वाफ काढून घेऊया. एका मिनिटांनी चेक करूया. मस्त असं टोमॅटो प्युरीला तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मीठ टाकल्यामुळे पटकन अशी टोमॅटो प्युरी शिजली गेली आहे, बघू शकता. आता यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊया. 1 चमचाभर लाल तिखट, 1 चमचाभर धना पावडर, 1 चमचा घरातला साठवणीचा मसाला, त्याचबरोबर अर्धा चमचाभर गरम मसाला पावडर टाकून घेतलेली आहे. सर्व पावडर मसाले 1 मिनिटभर मंद गॅसवरती या प्युरीबरोबर परतून घेऊया. मिनिटभर मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये तयार करून घेतलेली जी कांद्याची पेस्ट आहे ती संपूर्ण पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं या पावडर मसाल्याबरोबर मिक्स करून घेऊया. ही सर्व प्रोसेस आपल्याला मीडियम फ्लेमवरती करायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. यामध्ये आता अगदी 2 टेबलस्पून इतकं पाणी टाकून घेतलं आहे. राजमा शिजवून घेतलेलं जे पाणी आहे ते पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. यावर आता झाकण ठेवून 1 मिनिटभर मंद गॅसवरती वाफ काढून घेऊया. एका मिनिटानंतर पुन्हा एकदा चेक करूया. मस्त असा सर्व मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो छान असा ग्रेव्हीमध्ये उतरलेला आहे. पुन्हा एकदा ही ग्रेव्ही जी आहे ती 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे मंद गॅसवरती. अशा पद्धतीने व्यवस्थित अशी 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये आता शिजवून घेतलेला जो राजमा आहे तो संपूर्ण खडे मसाल्यांसहित आणि पाण्यासहित ह्या ग्रेव्हीमध्ये ओतून घेतलेला आहे. हे बघा, आता इथे राजमा तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. फक्त पाणी टाकत असताना गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. आता ही ग्रेव्ही जास्त दाटसर असल्यामुळे आणखी 1 ग्लासभर पाणी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. इथे मी 1 ग्लास पाणी अगोदरच गरम करून घेतलं होतं, ते पाणी मी इथे वापरलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. 1 चमचाभर कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे हातावर क्रश करून. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. यावर झाकण न ठेवता याला मीडियम फ्लेमवरती उकळी काढून घेऊया. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे अगदी 2 मिनिटातच मस्त अशी उकळी आलेली आहे राजमाला, बघू शकता तुम्ही, छान अशी तर्री देखील आलेली आहे. आणखी 5-6 मिनिटं हा राजमा असाच उकळवत ठेवूया. 5-6 मिनिटानंतर मस्त असा राजमा उकळला गेला आहे. यावरून आता अर्धा चमचाभर गरम मसाला पावडर टाकून घेऊया. अशी वरून गरम मसाला पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु राजमाला छान अशी चव येते. परफेक्ट असा पंजाबी स्टाईल राजमा आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करून आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असा परफेक्ट असा पंजाबी स्टाईल राजमा आणि चावल ह्याची एकदम सविस्तर आणि सोप्या पद्धतीने रेसिपी मी आज तुमच्या शेअर केलेली आहे. तुम्हाला आजची ही पंजाबी स्टाईल राजमा चावलची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. त्याचबरोबर Jyoti's kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत नमस्कार.